रात्र पंचविसावी देवाला सारी प्रिय. संध्याकाळचे चार पाच वाजण्याची वेळ होती. सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेलो होतो. आई देवळात दर्शनाला गेली होती. मी घरीच होतो. देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले, आई मी जाऊ का गं बाहेर? कमळ्या देवधराकडे नाहीतर बन्या बर वरवडेकराकडे जाईन. गोंधळे काकांचा बापू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्याकडे आहे असं सांग. जाऊ का? आई म्हणाली, श्याम तू जा, परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर. बाळदादांच्या कबाडीपुढे एक हरिजनबाई बसलेली आहे. म्हातारी आहे अगदी. तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती हरिजन आजारी व अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये. आई, लोकांनी बघितले तर मला हसतील, मला मारायला येतील, कावकाव करून नुसते खायला येतील मला. खरंच जाऊ? असं मी विचारले. ती म्हातारी येथे किती वेळ वाट पाहत बसणार? मोळी विकून तिला परत दूर जायचे आहे वगैरे सांग वगैरे ये, असे आई म्हणाली. आईचे म्हणणे ऐकवायचे एवढे मला ठाऊक. मी गेलो. मी जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी झपझप चालत होतो. मी तिला विचारले, का गं डोक्यावर द्यायची द्यायला हवी आहे मोळी? मी देतो, असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो. नको रे दादा, तुम्ही बामण, कोणी पाहिलं तर मारतील मला. नको रे दादा, जा बाबा, कोणी येईल वरंडे वगैरे घेऊन, तो देईल डोईवर, असे ती गव्या गयावया करून विनवू लागली. परंतु शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली. अरे श्याम, ती हरिजन ना? अरे तिला शिवलास काय? एवढा इंग्रजी शिकून साहेब झालाच वाटतं. भाऊरावांना सांगितलेच पाहिजे. श्रीधर भट कोठूनसे अकस्मात उगवले व मला बोलू लागले. इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दूरचे गृहस्थही बाहेर आले आणि श्याम अगदीच चेवलायस तू, अरे काही ताळतंत्र आहे की नाही तुला, असं ते बोलू लागले. मी त्यांना म्हटलं, ही म्हातारी किती वेळ थांबेल, काळोख होईल तिला जायला, नदीतून जायचं आहे तिला, असं म्हणून मी तिथून निघून गेलो. मी घरी आलो. आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार, कुठे लांब जाईल गोयला घेऊन, पुन्हा पडाय पडायचं एकदा, आपल्याकडची फाटीही सरली आहे, जा हाक मार तिला.
ए गोयलेवाली, अगं इकडे ये. मी तिला हाक मारली. आमच्या कवाडातून कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले. आईने तिला विचारले, म्हातारे आजारी का गं आहेस? व्हय माय, ताप लई येतोय, काय करताव, पोटाला हवं ना, असं ती म्हणाली. दुपारचा भात उरलेला आहे, शिळा झाला आहे, देऊ का तुला? आईने विचारले. द्या आई, देव तुमचे भले करो, गरिबाचे दुनियेत कोणी नाही बघा, दीनवाणी म्हातारी बोलली. आईने भात पत्रावळीत आणला. मी तो तिला दिला. अंगणाच्या कडेला बसून तिने तो खाल्ला. वायला पाणी घालताव दादा, ती मला म्हणाली. पाणी आणून मी तिच्या ओंजळीवर घातले. पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. मी आईला म्हटलं, आई, मागे ती खेरांकडे जेवाय झाली ना, त्या दिवशी की नाही एक गरीब हरिजनबाई मांडवाच्या दाराशी भीक मागत होती. आम्ही मांडवात जेवत होतो, पुरणपोळी खात होतो. आग्रह होत होता. भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागावून उठायचे उठायलाच लागले. परंतु आपट्यांनी त्यांना बसवले. परंतु बाहेरच्या त्या म्हातारीला कोणी काही घातले नाही. ती उन्हात तळमळत होती. पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते, वाळ्याचे पाणी वाढीत होते. परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती, घास घाला हो दादा. आई, तिला घासभर अन्न, पोटभर पाणी कुणीच दिलं नाही. एवढंच नव्हे तर एक गृहस्थ, मला त्यांचे नाव नाही माहीत, ते मुंबईस नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते. ते वाडीत होते. ते एकदम मांडवाबाहेर गेले व त्या म्हातारीच्या अंगावर ओरडून म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी? अजून जेवणेही झाली नाहीत. जेवणे झाल्यावर ये उष्टी मागायला. आता ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसली. तुम्ही अलीकडे माजलेत, निघ का मारू वाहन फेकून. असे म्हणून आई त्या पितांबरधारी मनुष्याने खरंच वाहन उचलले. नको रे दादा, नको रे मारू, जाते रे दादा, असे म्हणत ती निघून गेली. आई, हे मुंबईला इराणाच्या हॉटेलात खातात, दुसऱ्यांचे जोडे पुसतात. यांची ह्या आपल्या गावात ऐट व मिजाज. मघाची ती म्हातारी नाही का म्हणाली, गरीबाला कोणी नाही, तेच खरे. आई, उद्या जर एखादा हरिजनाचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील, त्याला पान सुपारी अत्तर गुलाब करतील, त्यांच्या गळ्यात हार घालतील. आई, पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का ग धर्म? हाच का ग ह्यांचा देव? हातात वाहन घेऊन त्यांना पिटा पितांबर वाटला नाही. पायात पायताने घालून ही सोवळी, हे मुकटे कद हातात घेऊन खुशाल जातात, परंतु ही वाहन ज्याने ह्यांना पायात घालायला दिली तो मात्र घाणेरडा, त्याची सावलीही नको. आई, हे कसे ग? हे कसले सोवळे? हा का धर्म? देवाला हे आवडेल का ग? एक पैसा तेवढा यांचा देव आहे नाही? आई म्हणाली, बाळ, जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो. त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना, ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाक मारीत, परंतु पुढे ते देशावर गेले, शिकले, वकील झाले. त्यांनी वऱ्हाड खानदेशात फावड्यावारी पैसा मिळवला. मग ते आपल्या गावात एकदा आले होते. आपल्या सोमेश्वरांना त्यांनी मोठा उत्सव केला. लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले. कुणाच्या घरी ते गेले होते. तेथे त्यांना बसायास पाट देण्यात आला. तो पाट त्यांनी दूर केला व म्हणाले, तात्या, हा पाट मला नाही तु तुम्ही दिला तर माझ्या पैशांना दिला. माझ्या हातातली ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो व मी खालीच बसतो. तुम्ही पैशाला मान देता, मनुष्याला मान देत नाही. मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही. हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही. तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटा ह्याच पूज्य आहेत. श्याम, असे ते म्हणायचे. हरिजनांना जवळ हरिजनांजवळ पैसे नाहीत, परंतु त्यांना आपण दूर ठेवतो. हेच उद्या जर श्रीमंत झाले तर आपण हरिजन ठरू. श्याम, हरिजन असो वा दुसरा कोणी असो, सर्वांना मदत करावी. समाजाच्या निंदेला तोंड द्यायला धैर्य अंगी बाणावे. एखादा माणूस हरिजन आहे म्हणून तो पापी आहे असे मानणे चुकीचे आहे. पापी तर आपण सारेच आहोत. खरेच पापातून कोणाची सुटका झाली आहे? मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल? उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणारे हरिजन अधिक पुण्यवान आहेत. नाही आई? मी विचारले. श्याम, आपले ते विठ्ठलनाकडे शेत आहे ना, ते खरे हरिजनांचे आहे. मला सारे माहीत आहे. काहीतरी पूर्वी अदमन गल्ला दिला होता. त्याची सवाई दिंडी करून ते शेत आपण मिळवले. अरे, आपणच देवाघरी पापी ठरू. आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल. आई खिन्न होऊन म्हणाली. आई, दामाजीसाठी देव विठू हरिजन नव्हता का ग? हरिजन म्हणजे घाणेरडा, पापी असे देवाला वाटते तर त्याने हे रूप धारण केले असते का ग? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देवाला सारेच आकार पवित्र वाटतात. त्याने माशाचे रूप घेतले, कासवाचे घेतले, डुकराचे घेतले, सिंहाचे घेतले. ह्यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत. देव ब्राह्मणाच्या देहात आहे, माशात आहे, हरिजनांच्यातही आहे. देव गजेंद्रांसाठी धावतो, घोड्यांना खाजवतो, गायी चारतो. त्याला कुब्जाही आवडते व शरीरही प्रिय वाटते. त्याला गुहकोळी आवडतो, जटायू हा पक्षी आवडतो, हनुमंत हा वानर आवडतो. श्याम, देवाला सारी प्रिय आहेत, कारण सारी त्याचीच. तू माझा म्हणून मला आवडतोस, तशी आपण सारी देवांची म्हणून सारी त्याला आवडतो. मला आवडेल ते तू करतोस, त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु श्याम, ज्याचे आपल्या आईबापांवर, बहीण भावावर प्रेम नाही तो हरिजनांवर करील का? आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा, मग एकनाथाप्रमाणे हरिजनांच्या मुलीचंही पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल. प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणून ते सर्वांकडे धावते. श्याम, मी तुला काय सांगणार? देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात. मला तरी वेडीला काय कळते? तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल. आई, मजजवळ बोलता बोलता दिवे लागायची वेळ आली. मला काणी त माझ्या मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली, म्हणून मी निघून गेलो. मित्रांनो, आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठांचे वाद पुरून टाकूया. समाजसेवा करणाऱ्याला प्रत्येक जण पवित्र आहे हे लक्षात धरूया. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार. माझ्या भारती या देव मुळी नुरला, सगळा अंधार रे भारताती भरला. नाही दया स्नेह तिथे देव का असे, बंधुभाव तीळ न तिथे प्रभू कसा वसे. देव मंदिरीना देव अंतरीना, देव तो अजिमेला. माझ्या भरती भारतीला या देव मुळी नुरला, सगळा अंधार रे भारतातही भरला.